नमस्कार सर.
मी स्वप्नील कांबळे, NUTRIS कंपनीचा प्रतिनिधी. आज आपण शुभम तांबे यांच्या डाळिंबाच्या प्लॉटवर आलेलो आहोत. तर त्यांनी NUTRIS company schedule line use केली आणि आपले प्रोडक्ट यूज केले, तर त्यांना रिझल्ट कसे आले हे त्यांच्याकडून जाणून घेऊया. सर, तुमची ओळख करून द्या.
नमस्कार, मी शुभम रमेश तांबे, तांबेवाडी राहणार, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर. हा इथे माझा शेतामध्ये 450 झाडांचा डाळिंबाचा प्लॉट आहे. तर आपण बघू शकता, हे न्यूट्रीचे प्रोडक्ट मी वापरलेले आहेत. ह्यांचे प्रोडक्ट असे आहेत की 06020 हा मी साईजसाठी प्रोडक्ट वापरलेला आहे. तर त्यानंतर मी 10-08-42 हा फुगवण, कलर आणि शायनिंगसाठी वापरलेला आहे. आणि त्यानंतर मी 0946 आणि कॅल्शियम ड्रिप हे प्रोडक्ट मी वापरलेले आहेत. यामुळे माझ्या फळांना हे बघू शकता तुम्ही, साईज, रंग आणि कलर, चकाकी यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात बदल झालेला आहे. इथून या आपण या झाडावर बघू शकतो साईजमध्ये काय बदल झालेला आहे आपल्याला. हा बघा साहेब, 400 ते 500 ग्रॅमचा साईजमध्ये बदल झालेला आहे माझा प्लॉटमध्ये.
सर, म्हणजे उत्पन्नात कसं वाटतं तुम्हाला आता?
उत्पन्नात ह्या प्रमाणात न्यू ॲग्रीनोवाचे प्रोडक्ट वापरल्यामुळे हा माझा मोठा बदल होत आहे की गेल्या वर्षीच्या तुलनेत माझी ह्या वर्षी मोठ्या प्रमाणात बदल होत आहे ॲव्हरेजमध्ये.
सर, तुम्ही आता बाकी शेतकरी जे आहेत त्यांना शेतकऱ्यांना काय म्हणजे काय मार्गदर्शन करू इच्छिता?
एवढंच बोलू शकतो की मी ॲग्रीनोवाचे प्रोडक्ट एक नंबर क्वालिटीचे असून रिझल्टही भरपूर प्रमाणात मोठ्या प्रमाणात आहेत त्यांचे. तर शेतकऱ्यांनी जरूर यूज करून वापरावे, यूज करून बघावे अशी मी विनंती करतो.
धन्यवाद सर.
धन्यवाद.
तुम्ही प्लॉट बघू शकता आपला पूर्ण.